आत्ता भरपूर तुला गिफ्ट्स मिळालेत, पैसे मिळालेत. तू घर बांधणार असं म्हणालायस आणि त्या घराला बिग बॉसचंही नाव देणार आहेस ट्रॉफी. काय काय करायचं ठरवलंय सूरजने मिळालेल्या सगळ्या गोष्टींमधनं?
काय काय म्हणजे बिग बॉसचं नाव लिहायचं आहे माझ्या घरावर आणि संडास बाथरूम माझ्या बायकोसाठी, माझी बायको कुठं बाहेर गेली नाही पाहिजे आणि तिच्यासाठी करायचं.
अरे वा, खूप छान विचार आहेत सूरज तुझे आणि हेच
हां, कारण कसं आहे, आमच्याकडं खोटं बोलत नाही ताई, संडास बाथरूम नाही, कारण आम्ही बाहेर जायचो ना रानात, असं काटे आहेत तिकडे जायचो अख्खी, त्यासाठी माझी बायको बाहेर गेली नाही पाहिजे म्हणून मी तिच्यासाठी बांधणार. हां,
माझ्या मते तू हे सगळं करशीलच, कारण तुझ्यात ती जिद्द आहे, तुझ्यात ती धमक आहे, त्याच्यामुळे तू या सगळ्या गोष्टी करशील. तुझ्या सगळ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप
माझ्या गावासाठी मी काहीतरी करणार नाही, कारण माझं गाव इतकं लांब पाणी आणायला जायचं, मला पाण्याचं लय महत्व आहे, ती जीवन आहे, श्वास आहे. कारण त्याचा पाण्याचा एक गोड प्यायला तरी आपल्याला शक्ती येते, पावर येते. जेवण नसलं तरी चालतं, पण पाणी महत्वाचं आहे. तर ते पाणी लय महत्वाचं आहे. आणि पाणी आम्हाला ना, माझ्या आईला ना कितीतरी हांड, ती 4-5 हांड डोक्यावर आणायची, ती चंबोली असते, तिथं टिपकं टिपकं असं एक टिपका एक एक टिपका, तो हांडा कवर बघणार आणि तिथं वाट बघायची कधी बोलतोय तेव्हा हांडा. मग आई एकटीच आणायची, माझ्या मोठी बहीण असायची, मग तिच्या डोक्यावर द्यायची, ते वाईट वाटतं.
आता ही परिस्थिती सगळी तू आता छान करशीलच, कारण तुला तुझ्या लाडक्या प्रेक्षकांचा सपोर्ट देखील आहे, तुझ्यात जिद्द आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी तू करशील. आता तर सिनेमाही मिळाला आहे, त्याच्यामुळे त्याही माध्यमातून तू आता प्रेक्षकांच्या भेटीला लवकरच येणार आहेस. सगळ्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आहेत तुला.
धन्यवाद ताई.